राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सोळा डिसेंबर वार सोमवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी आजच्या काही घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी निवडणुकीपूर्वी केल्या गेलेल्या घोषणा अद्याप अंमलात आलेल्या नाहीयेत. यात पंधरा टक्के ओलाव्याची अट असेल अशा अनेक घोषणा सरकारकडून अद्यापही कागदवर असल्याचं दिसून येत आहे. तसेच मंत्रिमंडळ विस्तार या संबंधित बातमी आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. महायुती सरकारमधील नवीन मंत्र्यांचा शपथविधी पंधरा डिसेंबर रोजी पार पडलाय. संध्याकाळी चार वाजता नागपुरातील राजभवनावर हा शपथविधी झाला. यावेळी नव्या मंत्र्यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मदा पदाची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. राज्यात महायुतीचं सरकार येऊन अकरा दिवसानंतरही सरकारचा विस्तार झाला नव्हता. तर देवेंद्र फडणवीस तीन सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरत नव्हता. मात्र सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार झालाय. यावेळी एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यात भाजपकडून एकोणीस, शिवसेना अकरा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नऊ आमदारांचा समावेश होता. तर तेहतीस जणांची कॅबिनेट पदी तर सहा जणांना राज्यमंत्री म्हणून संधी मिळतीये. आजपासून दिनांक सोळा डिसेंबर रोजी राज्याच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार असून तब्बल तेहतीस वर्षांनी नागपुरात मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. यावेळी एकवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी काँग्रेसचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळाचा नागपुरात विस्तार झाला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीतील मंत्र्यांचा इथं शपथविधी पार पडला. फॉर्म्युला ठरला, अडीच वर्ष राहणार मंत्रीपद. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी नागपुरात राष्ट्रवादीची बैठक घेतली. या बैठकीत अजित पवार यांनी मंत्रिपदाबाबत वक्तव्य केलंय. त्यांनी शपथ घेणाऱ्यांचा मंत्रिपदाचा कार्यकाळ अडीच वर्षाचा असेल असं सांगितलंय. राज्यातील कॅबिनेटचा विस्तार कसा झाला यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपमधील सोळा कॅबिनेट मंत्र्यांची वर्णी लागली आहे. चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत बच्चू पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, पंकजा मुंडे, जयकुमार रावल, अतुल सावे, अशोक उईके, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, आकाश फुंडकर.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील आठ कॅबिनेट मंत्र्यांची वर्णी लागली आहे. यात हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्ता भरणे, अदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, मकरंद जाधव पाटील, बाबासाहेब पाटील. शिवसेनामधील नऊ कॅबिनेट मंत्र्यांची वर्णी लागतीये. यात गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, प्रकाश आंबेडकर अशा तेहतीस जणांची कॅबिनेटमध्ये वर्णी लागली आहे. तर राज्यमंत्रीपदावर वर्णी कोणाकोणाची लागली आहे यावर एक नजर घेऊयात. भाजपमधील माधुरी मिसाळ, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर असे एकूण तीन जण राज्यमंत्रीपदावरती वर्णी लागली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधील इंद्रनील नाईक असे एक राज्यमंत्रीपदावर वर्णी लागली आहे. शिवसेना शिंदे, आशिष जयस्वाल, योगेश कदम या दोन चेहऱ्यांसाठी राज्यमंत्रीपदाची वर्णी लागली आहे. मागे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून राज्यात एक लाख सौर कृषी पंप, शेतीसाठी लागणाऱ्या विजेचा तुटवडा भरण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी शासनाकडून राबवण्यात आलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून सौर कृषी पंपाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी सरसावले. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत राज्यात एक लाख एक हजार चारशे बासष्ट सौर कृषी पंप महावितरणकडून बसवण्यात आले. जालन्यात सर्वाधिक सौर कृषी पंप बसवले असून त्यापाठोपाठ बीड जिल्ह्यात बसवले. सौर पंपाचा लाभ घेण्यात मराठवाडा, अहिल्यानगर आघाडीवर आहे. विजेचा तुटवडा असल्यानं व शेतीसाठी दिवसा वीज मिळावी यासाठी काही वर्षांपासून सौर कृषी पंप योजना राबवली जाते, तर त्यात आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा समावेश केलाय. या योजनेला चांगला प्रतिसाद मिळतोय. केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर वीज निर्मिती पॅनल्स व कृषी पंप असा संपूर्ण संच शेतकऱ्यांना देण्याबाबत प्राधान्य देण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांकडूनही या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत असून मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू झाल्यापासून महावितरणनं एक लाख पंप बसवण्याचा टप्पा ओलांडलाय. राज्यात एक लाख एक हजार चारशे बासष्ट सौर कृषी पंप महावितरणकडून बसवण्यात आले. त्यात जालना पहिल्या स्थानी तर बीड दुसऱ्या स्थानी आहे. राज्य सरकारनं राज्यात साडे दहा लाख सौर कृषी पंप बसवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. या योजनेत शेतकऱ्यांना पंतप्रधान कुसुम योजनेत केंद्र सरकारकडून तीस टक्के तर राज्य सरकारकडून साठ टक्के अनुदान मिळतं. त्यामुळे केवळ दहा टक्के रक्कम भरून सिंचनासाठी कृषी पंपासह संपूर्ण संच मिळतो. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना केवळ पाच टक्के लाभार्थी हिस्सा भरावा लागतो. महावितरणने आतापर्यंत गेल्या काही वर्षात विविध योजनांच्या अंमलबजावणीतून दोन लाख सौर कृषी पंप बसवलेले आहेत.
सौर पॅनलमधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं तेवढा काळ शेतकऱ्यांना कृषी पंपाचे वीज बिल येत नाही. हे पंप पारंपरिक वीज पुरवठ्यावर अवलंबून नसल्यानं शेतकऱ्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे दिवसा कधीही सिंचन करता येतं, त्यामुळे दिवसा वीज पुरवठ्याची शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होतीये. सर्वाधिक सौर पंप बसवलेले सहा जिल्हे आकडेवारीवर एक नजर टाकूया. जालना पंधरा हजार नऊशे चाळीस, बीड चौदा हजार सातशे पाच, परभणी नऊ हजार तीनशे चौतीस, अहिल्यानगर सात हजार सहाशे तीस, छत्रपती संभाजीनगर सहा हजार दोनशे सदुसष्ट आणि हिंगोली सहा हजार चौदा. राज्यात थंडीची लाट कायम, हुडहुडी भरली रे. उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह तीव्र झाल्यामुळे राज्याला अक्षरशः हुडहुडी भरली आहे. अनेक ठिकाणी थंडीची लाट आली असून रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे नीचांकी चार पूर्णांक एक अंश तापमान नोंदलं गेलंय. आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी राज्यात थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. लक्षद्वीप आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. दक्षिण अंदमान समुद्र आणि परिसरावर असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे आज सोळा डिसेंबर रोजी कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहेत. तामिळनाडूच्या किनाऱ्याकडे येताना ही प्रणाली आणखी तीव्र होणार आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम असल्यानं रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी पंजाबच्या आदमपूर इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातही थंडीचा कडाका वाढला असून किमान तापमान दहा अंशाच्या खाली आल्यानं तसेच सरासरी किमान तापमानात चार पूर्णांक पाच अंशांपेक्षा अधिक घट झाल्यानं अहिल्यानगर, धुळे, निफाड, परभणी, गोंदिया, नागपूर, वर्धा, बुलढाणा इथं थंडीची लाट आली आहे. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी इथं राज्यातील उच्चांकी चौतीस पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद झाली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कायम असल्याने दिवसा देखील गारठा जाणवतोय. आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नगर, पुणे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी तर पूर्व विदर्भातील गोंदिया इथं थंडीची लाट येणार असल्यानं सतर्कतेचा इशारा अर्थात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या मागणीला वाचा, सोयाबीन खरेदीत पंधरा टक्के ओलावा अटीची अंमलबजावणी करा, शेतकऱ्यांकडून होतीये मागणी. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपानं सोयाबीनला सहा हजार हमीभाव देण्याची घोषणा करत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा शब्द दिला होता. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी पंधरा टक्के ओलाव्याच्या अटीवर सोयाबीन खरेदी केली जाईल जसं असं आश्वासन निवडणूक प्रचारादरम्यान देण्यात आलं होतं. मात्र सद्यस्थितीत ही घोषणा केवळ कागदावरच असल्याचं दिसतंय. प्रत्यक्ष खरेदी प्रक्रियेमध्ये अद्यापही बारा टक्के ओलाव्याची अट लागू असल्याचं शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिलंय. या धोरणांमुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीनचा योग्य दर मिळत नाही अशी नाराजी शेतकरी वर्गात दिसून येते.
राज्य सरकारनं पंधरा टक्के ओलाव्याच्या अटीवर सोयाबीन खरेदी करण्याचे दिलेले आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. शेतकऱ्यांनी यासाठी संबंधित शासन निर्णय तातडीनं जाहीर करण्याची मागणी केली आहे. सोयाबीनच्या हमी भावानं खरेदी होण्यासाठी आणि निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी शासनानं तातडीनं पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. सरकारनं या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलनाचा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. खरंच शासन शेतकऱ्यांकडे निष्काळजीपणानं पाहू करते का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा, नुकसान भरपाई, शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.